आमश्या पाडवींचा शपथविधीचा व्हायरल व्हिडिओवर टीका करणाऱ्यांनो आदिवासी नेत्यांची चेष्टा का करतात? कमी शिकलेले असतानाही ते राज्यात प्रसिद्ध आहेत हे पहा. महाराष्ट्र राज्यातील पहिल्या क्रमांकाच्या मतदारसंघातून अक्कलकुव्याचे शिंदे गटाचे आमदार आमश्या पाडवी यांचा शपथविधी घेतानाचा थोडा गोंधळ झाला, तो व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामुळे इंजिनियर, डॉक्टर तसेच वकील यांच्या चाहत्यांना टीका करण्याची आयती संधी मिळाली आहे. ज्यांना शपथ घेता येत नाही ते मंत्रिपदाचे स्वप्न पाहत आहेत, अशा पद्धतीची टीका काही चाहते करू लागले आहेत. मुळात शिक्षित असूनही अनेकांना परिसराचा विकास करता आलेला नाही. तर विकास हा शिक्षणाशी संबंधित नसून तो मनाशी संबंधित आहे. आमश्या पाडवी हे एकमेव आमदार होते ज्यांना शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईच्या कोट्यातून आमदारकी दिली. तर शिंदे गटात गेल्यानंतर त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठ्या सन्मानाने पक्षप्रवेश दिला. आमश्या पाडवी यांनी विधान परिषदेत आदिवासींच्या समस्या मांडल्या आहेत. त्यांची देहबोली संपूर्ण महाराष्ट्राला आवडते. त्यांच्यातील तळमळ अनेकांनी पाहिले आहे. ते स्वतः कबूल करतात की ते चौथीचे शिक्षण घेऊन राजकारणात आले आहेत. उर्वरित शिक्षण त्यांनी बाहेरून केले आहे, त्यामुळे वाचण्यात थोडा गोंधळ झाला. तरीही त्यांनी अनेकदा परखडपणे आदिवासींची बाजू मांडली आहे.
मी
नाव घ्या.
आमश्या फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्या निवडून असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आल्याने गंभीरपूर्वक शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे संवि सार्वभौमताने व
सार्वभौमता व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठा निष्ठापूर्वक पार पाडेल.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
त्यांच्या मुलाखती अनेक चॅनलवर आल्या आहेत, कारण ते बोलतात, अन्याय जगासमोर मांडतात. आमदारकीची शपथ घेताना प्रभारी अध्यक्षांनी लांबलचक ओळ म्हणायला लावली तेव्हा आमश्या पाडवी अडखळलेत. काय म्हणतात राजकीय विश्लेषण रणजित राजपूत, पाहूयात.
अक्कलकुव्याचे शिंदे शिवसेनेचे आमदार आमश्या पाडवी यांच्या शपथविधीचा हा सोहळा टीकेचा विषय ठरलेला आहे.
कारण की हंगामी अध्यक्षांनी त्यांना शब्दानुशब्द वाचून दाखवला, त्या पद्धतीने ते बोलत होते, तरी ते एकदा अडथळले. एकदा म्हणजे सभापतींनी लांबलचक वाक्य दिल्याने त्यांना ते बोलता आलं नाही. खरं तर आमश्या पाडवी हे एक एकमेव असे आमदार आहेत जे संपूर्ण राज्यात कमी शिकलेले आमदार आहेत. फक्त चौथीपर्यंत त्यांचे शिक्षण झाले, त्यामुळे त्यांचं वाचण्याचा प्रॉब्लेम आहे. त्यांना सही देखील आत्ता आत्ता ते शिकलेले आहेत, तरी देखील उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं त्यांच्यावर प्रेम होतं म्हणून त्यांना शिवसेनेत घेतलं, आमदारकी मिळाली. पुन्हा शिंदे गटाने त्यांना सन्मानाने या ठिकाणी बोलवलं, त्यांना आमदारकी पदावर तिकीट दिलं. अशा या आमदार पाडवींच्या कामाबद्दल कोणी बोलत नाहीत, फक्त शपथविधीला थोडेसे चुकले तर त्यांच्यावर टीका होते. खरं आहे, समाज हा कुठलेही काम करणाऱ्या व्यक्तींच्या विकासाकडे बघत नाहीत, तर तो कधी चुकतो याचीच ते वाट बघतात. आणि आमश्या पाडवी थोडेसे चुकलेत काय आणि सगळे त्यांच्यावर तुटून पडतायत. असंही म्हणतायत की एकीकडे इंजिनियर, डॉक्टर, वकील उमेदवार असताना इथल्या लोकांनी अशिक्षित अशा आमदार पाडवींना निवडून दिलं, आता भोगा कर्माची फळं. खरं तर आमश्या पाडवी यांनी अनेकदा परखडपणे आदिवासींची भूमिका मांडली आहे. आदिवासींवर अन्याय झाला तरी ते परखडपणे शासनाच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. अशा या निष्पृह आदिवासी समाजात काम करणाऱ्या आमदारांवर टीका करणाऱ्यांची मला कीव येते. आमदार आमश्या पाडवी, आप आगे बढो, हम तुम्हारे साथ आहे, असं म्हणण्याची वेळ आम्ही त्यांचे समर्थक म्हणून नाही, तर केवळ एक लढवय्या आमदाराला एक आत्मविश्वास प्राप्त व्हावा म्हणून मी हे वक्तव्य करतो.
नंदुरबार सारख्या अतिदुर्गम भागात राहणाऱ्या आमदार आमश्या पाडवी यांच्या बोलण्यावर टीका करून आपण आपल्या आदिवासी बांधवांची अर्थात नंदुरबार जिल्ह्याची लाज घालवत नाही ना, हाच खरा प्रश्न पडतो. राज्याच्या इतिहासात अनेक आमदार हे अशिक्षित होते, मात्र त्यांनी त्यांच्या कामाच्या जोरावर आपले अस्तित्व सिद्ध केले. आपल्या जिल्ह्यातील आमदारांना ट्रोल करणे कितपत योग्य आहे? Bureau report, Navapur Express News, Akkalkuwa.